अकोले तालुक्यातील देवगाव गावात आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा अर्धाकृती पुतळा ठेकेदारानं अडगळीत ठेवल्यानं आदिवासी समाजात संतापाचं वातावरण पसरलं आहे. कोणतीही परवानगी न घेता केलेल्या या कृत्याविरोधात आदिवासी बांधव आक्रमक झाले आहेत. सोशल मीडियावरही मोठ्या प्रमाणात निषेध व्यक्त केला जात असून खासदार सुप्रिया सुळे यांनी सुद्धा या घटनेचा तीव्र निषेध नोंदवला आहे. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याच्या निषेधार्थ काल शेंडीगाव बंद ठेवण्यात आलं होतं. पुतळ्याची ठेकेदाराकडून झालेली विटंबना प्रकरणी दोन ठेकेदारांवर राजूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अजित नवले आणि शैलेंद्र पांडे या दोघांवर गुन्हा दाखल झाला असल्याची माहिती राजूर पोलीस ठाण्याचे एपीआय दीपक सरोदे यांनी दिली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची रक्कम मिळण्यास आजपासून सुरुवात झाली आहे. आतापर्यंत या योजनेचे तेरा हप्ते लाभार्थींच्या खात्यात जमा झालेले आहेत. ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यासाठी सामाजिक न्याय विभागानं तीनशे चौवेचाळीस कोटी तीस लाख रुपयांचा निधी महिला व बाल विकास विभागाला वर्ग केला आहे. त्यामुळे लाखो महिलांच्या खात्यात लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळण्यास आजपासून सुरुवात झाली आहे. मात्र सव्वीस लाख महिलांची पुन्हा गृह चौकशी होणार असून एका कुटुंबातील दोनच महिलांना याचा लाभ मिळणार आहे. संगमनेर शहरात श्रीरामनगर भागात आठ जणांच्या टोळक्यानं एका कार दुरुस्ती व्यावसायिकाला दुकान पेटवून देण्याची धमकी देत कोयत्याचा धाक दाखवून लुटला आहे. एवढ्यावरच न थांबता एका महिलेच्या गळ्यातील दागिनेही ओरबाडून नेले असल्याची घटना घडली आहे. संगमनेर शहर पोलिसांनी आठ जणांविरोधात गुन्हा दाखल केला असून टोळक्यातील तीन मुख्य आरोपींना अटक करण्यात आली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील वाघापूर गाव हे लवकरच महाराष्ट्राच्या विकास नकाशावर आदर्श गाव म्हणून झळकणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या प्रस्तावाला हिरवा कंदील दाखवला असून गावाच्या विकासासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलं आहे. प्रगतशील शेतकरी डॉक्टर महेंद्र बराते यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं नुकतीच मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. गावातील विकास आराखड्याची माहिती देऊन वाघापूर गाव हे हिवरे बाजार पॅटर्नवर उभं राहावं अशी मागणी केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी वाघापूरला विकासाचं मॉडेल बनवण्याचं आश्वासन दिलं आहे. माजी आमदार वैभवराव पिचड यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. या भेटीत अकोले तालुक्याच्या विकासावर महत्त्वपूर्ण चर्चा झाली. भंडारदरा तथा आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे जलाशयाला दोन हजार सव्वीस साली शंभर वर्ष पूर्ण होणार असून या ऐतिहासिक जलाशयाच्या पर्यटन विकासासाठी प्रलंबित असलेल्या कामाच्या संदर्भात या भेटीत चर्चा करण्यात आली. तसंच पर्यटन वाढीसाठी आवश्यक असलेली पायाभूत सुविधा, निसर्ग संवर्धन, वाहतूक व्यवस्था, स्थानिकांना रोजगार उपलब्ध करून देणारे उपक्रम या सर्व मुद्द्यांवर सकारात्मक चर्चा झाली.
जनसुरक्षा कायद्याला राज्यपालांनी मंजुरी देऊ नये अशी मागणी होत आहे. या कायद्यातील अवैध कृती आणि अवैध संघटना या संज्ञा अजून अस्पष्ट असून त्याचा गैरवापर होऊ शकतो असा आरोप करण्यात आला आहे. सरकारकडे असलेल्या सरकारकडे आलेल्या बारा हजार सातशे प्रतिक्रियांपैकी तब्बल नऊ हजार पाचशे लोकांनी विधेयक रद्द करण्याची मागणी केली होती. मात्र लोकसुनावणी न घेता घाईघाईने हे विधेयक मंजूर करण्यात आल्याचा विरोधकांचा आरोप आहे. याच्या निषेधार्थ अकोले शहरात छत्रपती शिवाजी चौकात महाविकास आघाडी आणि समविचारी पक्षांनी आंदोलन केलं असून राज्यभर मोठ्या आंदोलनाची घोषणा करण्यात आली आहे. राजूर ग्रामपंचायतीच्या मागे खुलेआम मटका जुगार सुरू असल्याचं निदर्शनास आलं. या घटनेनंतर राजूर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दोन आरोपींवर गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी आरोपींकडून जुगारासाठी वापरली जाणारी रक्कमही जप्त केली आहे. या कारवाईमुळे परिसरात सुरू असलेल्या अवैध धंद्यांना चाप बसण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे. अकोले तालुक्यातील लिंगदेव गावचे सुपुत्र सध्या नवी मुंबईत पोलीस दलात कार्यरत असलेले सोमनाथ काशीनाथ फापाळे हे गेल्या पाच दिवसांपासून ड्युटीवर असताना बेपत्ता झाले आहेत. त्यांची दुचाकी आणि काही साहित्य सापडले असून मोबाईल बंद आहे. नातेवाईक आणि पोलीस शोध घेत आहेत. फापाळे यांचा ठाव ठिकाणा सांगणाऱ्यास योग्य बक्षीस देण्यात येणार आहे. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या डिजिटल मीडियाचे पहिलेच राज्यस्तरीय अधिवेशन चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर येथील एकनाथ रंगमंदिर चौक या ठिकाणी होणार आहे. राज्यातील तीस जिल्ह्यांमध्ये डिजिटल मीडियाच्या शाखा सुरू झाल्या असून या माध्यमातून जवळपास दोन हजार पत्रकार जोडले गेले आहेत. उर्वरित जिल्ह्यात शाखा सुरू करण्याची प्रक्रिया सुरू आहे.